रामटेक तालुक्यातील सोना ॲग्रोटेक राईस मिल कंपनीच्या बेजबाबदार कारभारामुळे स्थानिक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते आहे. कारखान्यातून बाहेर पडणारे केमिकल युक्त सांडपाणी थेट शेतात सोडले जात असल्यानं शेतीची नासधूस देखील होते आहे. तर कारखान्यातील उडणाऱ्या धुळीमुळे पिकांवर जाड थर साचत असल्यानं उत्पादनावर गंभीर परिणाम होत आहे. या गंभीर परिस्थितीचा सामना करताना शेतकऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, प्रशासनाला पत्रे पाठवली, स्थानिक आमदार व खासदार यांना निवेदनही दिली, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. शेती उद्ध्वस्त होत असताना प्रशासनाचा हा दुर्लक्षपणा शेतकऱ्यांसाठी आणखी संकट निर्माण करत आहे. शेतकऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन कंपनीच्या व्यवस्थापनावर जोरदार हल्लाबोल केलाय. त्यांनी कंपनीवर पर्यावरण नियम धाब्यावर बसवल्याचा आरोप करत जबाबदार अधिकाऱ्यांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आमच्या शेतात विषारी पाणी सोडले जात, आमची मेहनत वाया जाते, पिके सुकतात आणि कोणीही दखल घेत नाही. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया एका शेतकऱ्याने दिली. हा विषय केवळ शेतकऱ्यांचा नाही तर पर्यावरणाचा गंभीर प्रश्न आहे. राईस मिलकडून नियम मोडत पर्यावरणाची हानी केली जात आहे, तरीही महसूल विभाग, पर्यावरण विभाग आणि पोलीस प्रशासन गप्प का? शेतकऱ्यांनी आता आंदोलनाची तयारी केली असून न्याय न मिळाल्यास मोठा लढा उभारण्याचा इशारा देखील दिलाय. या प्रकरणी तातडीनं कारवाई झाली नाही तर शेतकरी आंदोलनाच्या मार्गावर जातील आणि संपूर्ण तालुक्यात तीव्र संघर्ष उभा राहील असा इशारा देण्यात आलाय. संपूर्ण परिस्थिती पाहता स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तातडीनं हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, अन्यथा हे आंदोलन व्यापक स्वरूप धारण करेल आणि जबाबदार अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. Garja Maharashtra 24 news करता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
माझी शेती सूर्यलक्ष्मी कॉटन मिलच्या समोर सोना ॲग्रोटेक कंपनी जे आहे, राईस मिल आहे, त्याच्या मागच्या बाजूला आहे. आणि जी जागा विकत सोना ॲग्रोनं घेतलेली आहे तिथून सगळ्यांनी मला रस्ता होता मागे जाण्याकरता. आणि ज्या कास्तकारांनी ते जागा विकली त्या कास्तकाराने 1.5 लाख रुपये कमी घेतलेले आहेत ते रस्त्याचे, तरी पण सोना ॲग्रोटेक ह्या कंपनीने मला रस्ता अजूनपर्यंत दिली नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पोल, इलेक्ट्रिक पोल खंबे गाडून सगळ्यांनी आहेत आणि मला जाण्याकरता रस्ता नाही आहे मागे. माझी शेती पडीत असल्यासारखी आहे, मला जाता येत नाही. आणि माझ्या शेतामध्ये कोंड्याची लाकड खूप प्रमाणामध्ये पडते मागच्या साईडला आणि त्याच्यामुळं शेती अशी ग्रस्त होत आहे.
नागार्जुन ॲग्रो टेक न सोना नागार्जुन ॲग्रोटेक नाही का कंपनी आहे, राईस मिल, यांच्या बाजूला माझी शेती आहे. माझ्या शेतामध्ये केमिकलचं पाणी येते. माझ्या शेतामध्ये नाही का त्याच्यावर राख येते, राखड येते, धूळ येते. त्याच्यामुळं मी नाही का बहुत नाही का त्रस्त झालो. त्रस्त झाल्यामुळे नाही का मी नाही का साहेब, प्रदूषण विभागाला बी कंप्लेंट केली मी ना, ADOला बी केली, तहसीलदारला बी केली, ADO आपला कलेक्टरला बी केली, SPला बी कंप्लेंट केली आहे मी ना. आणि मीना पुन्हा नाही का हे बी सगळं करून बी आमदार साहेबाला, खासदार साहेबाला, पालकमंत्र्याला बी कंप्लेंट करून झाली, मला न्याय मिळाला नाही. मग त्याच्यावर आमदार खासदार साहेबांना फोन केला, आमदार साहेबांना की हे केलं, त्याच्यावर न्याय मिळाला. मला पत्र मिळाला कायच्या प्रदूषणवाल्याच्या लाईन काटण्याच्या नाही का ऑर्डर मिळाला. ऑर्डर मिळाल्यावर बी नाही का लाईन काटून नाही राहिली आहे. 21 तारखेला ऑर्डर मिळाला, आजपर्यंत नाही का. आजची 4 तारीख आहे, 4 तारीख असून बी मला नाही का माझ्या इथली नाही का आपला राईस मिलची नाही का सोना ॲग्रोटेकची नाही का लाईन कटली नाही.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.